माणसं जे आहे ते महिना जे काय म्हणला ते शिकून घ्यायचे. ताण बी खूप होतात आधी. आता काय कंपन्याकडे इकडे तिकडे जातात. आता कोणी.
मार्केटला सध्या रेडीमेडचे कपड्याचं जे काही वाढतं प्रमाण आहे, त्यामुळं जे काही बाजारात रेडीमेडचे कपडे येत आहेत, या कपड्यामुळे जे आहे ते टेलरिंग व्यवसायावर कितपत परिणाम पडला, काय बोलाल?
हो, ते कपडे रेडीमेडमुळं तर इतक्या टेलरिंगमुळं इतका हे प्रॉब्लेम झालेला आहे लई या धंद्याचा, का लगी बस विचारता सोय नाही लगी. पहिले तरी आमच्याकडं दोन दोन, तीन तीन, चार चार माणसं तेव्हा कामं करीत होते. आता सगळे लोक हे जेव्हा रेडीमेडपासून निघले, तर जे कारागीर लोक होते आज त्यांच्यावर अशी वेळ आली का ते आता कंपन्यांना कामाला चालले आहेत. हो, आणि मी स्वतः पहिले मी स्वतः कटिंग करायचो, कारागीर लोक कामं करायचे. आज अशी वेळ आली का मला स्वतःला कटिंग करावं लागते आणि काम पण मला एकट्यालाच करावं लागतं. तर असं एकदम लगे एक टाईम असा होता जेव्हा आमचे वडील होते, वडिलापासून हा आमचा व्यवसाय चालू झालेला आहे. तेव्हा वडील करत होते, तेव्हा एक काळ असा होता की रेडीमेड म्हणजे हे कपडे काय आहे हे तेव्हा इकडच्या लोकाला काही माहीत नव्हतं. हे आमच्या वडिलांचं म्हणजे हे गावच समजा. आणि तेव्हा सिर्फ हे एकच दुकान होतं, तेव्हा एकदम खेडं होतं हे, एकदम हे गाव छोटं गाव होतं. तेव्हा आमचे वडील या गावाचे सरपंच राहिलेले आहेत. हो, आपले मंदिराचे ट्रस्टचे काही दिवस अध्यक्ष राहिलेले आहे. आणि तेव्हापासून म्हणजे वडिलांना चालू केलेला हा बिझनेस आहे. तर मग वडिलांच्या नंतर मग मी हाती घेतला, मी सांभाळ केला, तर आता लोक मी सांभाळत आलेलो आहे. आणि आता जेव्हापासून हे रेडीमेड निघले तर बस लगे लोकांनी रेडीमेडच्या पाठीमागं लागलेले आहेत.
आणि टेलरिंगचा तर व्यवसाय म्हणजे आता एकदम ढब झालेला आहे. म्हणजे काहीच लगी म्हणजे काहीच राहिलेलं नाही. जे आहेत थोडेफार जे शौकीन लोक आहेत शिवून कपडे शिवून घालणारे, पण ती तुरळक गिऱ्हाईक राहिलेली आहे. म्हणजे 100%मधून सिर्फ आता 5%च लोकं असे आहेत का ते जे कपडे शिवणारे. 95% लोकं म्हणजे रेडीमेडच्याच माघारी लागलेले आहे.
मी रविराज टेलरचा कारागीर बोलतो. पहिल्यासारखं आता ह्या धंद्यात, शिंपी धंद्यात काही मजा राहिलेली नाही. ते रेडीमेड कारखाने खूप झालेले. ते रेडीमेड कारखान्यामुळं लगन सरे हे लोकाला बी माहीत झालं का आपल्याला टायमाला कपडे टेलरनं नाही जरी शिवले तर आपण रेडीमेड घेऊ. आणि लोक 30 तारीख लग्नाची असली का 25 तारखेला कपडे आणतात, त्याच्यामुळं ते बी ऐन टायमावर शिवणं होत नाही, भरपूर गर्दी होती. आणि 30 तारीख झाल्याच्यानंतर दुकानात काही काम राहत नाही, त्याच्यामुळं कारागिरं ठेवायला पुरत नाही. आणि एकला माणूस कामं बी करू शकत नाही. हे एकल्याचा काही धंदा नाही, 2-4 जण असले तर हे धंदा खूप होतो. आणि ऐन टायमाला कपडे आल्यामुळे ते आमच्याच्याने होत नाही, त्याच्यामुळे हे धंदा आता फार म्हणजे पहिल्यासारखी मजा राहिली नाही, काही मजाच नाही.
10-15 वर्षापूर्वीचा काळ कसा होता?
10-15 वर्षाचा काळ चांगला होता. त्या काळात कपडे बी लोक आधी आणायचे. लगन सरे 1 तारीख जरी असली तर लोक 15 दिवसांनी महिन्यानी आधीच कपडे टाकायचे. आता तसं काही राहिलं नाही. आता कोणचा बी उत्सव जरी आला, सण आला तर लोक लगेच 4 दिवसांनीच अगोदर येतात. मग त्या 8 दिवस दिवाळीचं सीजन तर ह्यावेळेस 6 दिवसांनी अगोदर कपडे आले, त्याच्यामुळे काही कपडे झाले बी नाही शिवायचे, काहीच नाही. सीजन म्हणजे काहीच नाही, असं पाहिल्यासारखंच वाटतं, काहीच नाही म्हणजे असं.
पहिले गारमेंट कमी होते.
आणि पाहिलं होत्या, त्याच्यामुळे कारागिरं भेटायचे, सगळं होतं. आता पाहिल्याने शिकायचं म्हणलं तर लोक शिकायला उत्साहाने शिकायचे. आता शिकायचं म्हणलं 2 वर्ष लागते आणि पोऱ्या काही थांबत नाही शिकायला, आणि ते शिकायला बी कोणी. आणि साखळी पद्धत झाली तिकडं शिवाची, लेडीजं खूप गारमेंटमध्ये शिवा कामात हे झालं, त्याच्यामुळं पहिल्यासारखं काही नाही राहिलं आता याच्यात.
मार्केटमध्ये जे आहे ते रेडीमेडच्या कपड्याचं विक्रीला जास्त प्रमाणात पाहायला मिळतात, त्यामुळं आपल्या टेलरिंग व्यवसायावर काय परिणाम पडतो?
सध्या तर आता खूपच खूपच फरक पडलेला आहे. आता काय नाही, नुसतं घर चालवणं आहे काहीतरी. घर चालवून थोडे काहीतरी मजूरी निघते, भाडं देणं बस, याच्यावर काही निघत नाही. शिल्लक तर बिलकुलच पडत नाही. पण आता आधी काय खूप म्हणजे रात्रंदिवस काम करत होतो आम्ही. पण आता तर बस काहीतरी थोडंफार दिवसभर करायचं 4-8 घंटे, आणि कधी कधी तर कामसुद्धा मिळत नाही आता. मग ऑफ सीझनला तर एकदम बसायचं काम पडते.
सीजनला फक्त किंवा लगनसराई बस, हे दोन लगनसराई 2 महिन्याचे राहते आणि दिवाळीचे 15-20 दिवस, बाकी तर फक्त काही धंदाच नसतो जवळपास, नाहीच्या बरोबरच राहते. भाडं देणं आणि किराणा भरणं एवढं झालं का झालं. कारागिरी आधी 4-4, 5-5 कारागीर राहत होते, आता काय 2 माणसाला बरोबर ऑफ सीझनला काम मिळत नाही. थोडंफार काम करायचं आणि बसायचं, वाट पाहावं लागते कामाची. काय करावं आता, भरपूर काळजी पडली, पण आता याच्या व्यतिरिक्त आम्ही काही करूही शकत नाही. दुसरा काय इलाज बी नाही राहिलेला आहे. कोणी शिकायचं म्हटलं तर शिकत बी नाही आणि पुढं काम करायला कोणी तयारच नाही आता. हे पोरं तर, तरुण पोरं तर बिलकुल कपडेही शिवत नाहीत आणि शिकायलाही तयार नाहीत ते. पुढची पिढी कशी तयार होईल हे तर काळजीच आहे. कसे शिवून कपडे घ्यायचे तर हे त्याला प्रश्नच पडणार आहे, कारण टेलरच तयार नाही होऊ लागले आता कोणी. काय करावं, काही पुढचा प्रश्नच आहे आता.